दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधींची पूजा करतात. या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा दिवा लावतात, याला यमदीप असे म्हणतात. या दिवशी तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला दिव्याची ज्योत दक्षिणेकडे करावी आणि पेटवून ठेवावा व दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून नमस्कार करावा. इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत नाही. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. यामागे एक कथा आहे, ती अशी की एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केलेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला आहे का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो असा एक प्रसंग आम्हाला. धर्मराज म्हणाले, सांगा बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण? महाराज, या राजकुमाराचा विवाह 4 दिवसांपूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा साज शृंगार उतरवायच्या आत त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राणहरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्याच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, यमराज महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असे काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे. जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे 5 दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासूनच ही प्रथा पडली आहे असे मानतात. यामध्ये तुम्हाला धन्वंतरीचा फोटो, आयुर्वेदिक औषधी, पूजेचे ताट, पंचामृत, धने, गूळ, कापूर, हळद, कुंकू, अक्षदा, झेंडूची फुले, लाह्या, बत्तासे प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. सर्वांची पंचोपचारी पूजा करायची आहे. व्यापारी लोक धनतेरस मोठ्या प्रमाणात साजरी करतात.
आता मी तुम्हाला यमदीप दान करताना कोणता मंत्र म्हणायचा ते सांगते. सगळ्यात आधी कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे आणि तो दिवा लावायचा. दिव्याची ज्योत दक्षिणेकडे करावी, पेटवून ठेवायचा आणि दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून यमराजाची प्रार्थना करायची आणि मंत्र म्हणायचा, कारण मंत्रांमध्ये खूप शक्ती असते. त्यामुळे या दिवशी न चुकता हा मंत्र म्हणून दीप तुम्हाला लावायचाच आहे. तर मंत्र असा आहे, मृत्यूनाम दंडपाशभ्याम कालेन शामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजह प्रियताम मम. हा मंत्र म्हणून तुम्हाला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, तेव्हाच या दिव्याचा स्वीकार यमराज करतात.